श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपल्या घरामध्ये कलश स्थापना ही कशी करावी? बघा, नवरात्रीमध्ये कलश स्थापना करणं हे शुभ मानलं जातं. आपल्या घरात जर का कलश नसेल तर आपण या नवरात्रीमध्ये नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनाही करू शकतात. कलश हे भगवान श्रीहरी नारायण यांचे प्रतीक मानले जाते. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये कलशाची स्थापना घरामध्ये योग्य प्रकारे केल्यास देव स्वतः त्या भक्तांवर आपला विशेष आशीर्वाद देतो. कलशाची स्थापना ज्यांच्या घरामध्ये घट बसविले जातात ते देखील करू शकतात आणि ज्यांच्या घरामध्ये घट बसवले जात नाही ते देखील या कलशाची स्थापना करू शकतात. जर का तुमच्या घरात अगोदरपासून कलश तुम्ही स्थापन केलेला असेल तर तुम्हाला नवीन कलश स्थापन करण्याची गरज नाही आहे. तुमच्याकडे जर का कलश स्थापन केलेला नसेल तर तुम्ही या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलशाची स्थापना तुम्ही करू शकतात. कलशाची स्थापना करून ती तुम्हाला अखंड ठेवायची असते, म्हणजेच वर्षानुवर्ष तुम्हाला त्याची पूजा करायची असते. कलश आपण आपल्या कुलदेवीच्या, कुलस्वामिनीच्या नावाने स्थापन करत असतो. आपल्या प्रत्येकाची कोणती ना कोणती कुलदेवी ही असते, तिच्या नावाने आपल्या घरात आपल्याला या कलशाची स्थापनाही करायची आहे. आपण नवरात्रीमध्ये घटस्थापना करतो तो कलश वेगळा आणि हा कलश वेगळा. आपल्याला नवरात्रीमध्ये दोन कलश आपण स्थापन करायचे आहे, एक घटस्थापना करण्यासाठी आणि दुसरा आपल्या देवघरामध्ये आपल्याला कायमस्वरूपी ठेवण्यासाठी. तर या मंगल कलशाची स्थापना तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी करू शकतात. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना करणं शक्य झालं नाही तर तुम्ही नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पंचमीला, अष्टमीला कलश स्थापना आपण करायची आहे. आता कलश स्थापना करायची असल्यास आपण ती कुठल्या दिशेला करायची, म्हणजे कोणती दिशा योग्य आहे? तर पहा, कलश स्थापना ही तुम्ही तुमच्या घरात ईशान्य दिशेलाही करू शकतात. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये देवघर हे ईशान्य दिशेला स्थापन केलेलं असतं, त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ईशान्य दिशेला या कलशाची स्थापना करू शकतात. नवरात्रीच्या काळात कलश स्थापनेसाठी सर्वात शुभ दिशा ही ईशान्य मानली जाते. या दिशेला देवी देवतांचा वास असल्याचे सांगितले जाते. जर कलशाची स्थापना ईशान्य दिशेला केली तर घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रवाह हा चालू होऊन मा दुर्गेचा, त्याचप्रमाणे देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो.
यानंतर बघा, जर का तुमचं देवघर हे ईशान्य दिशेला नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जी ईशान्य दिशा असेल त्या दिशेला तुम्ही कलश स्थापनाही करू शकतात. आता काही ठिकाणी देवीच्या उजव्या बाजूला कलश स्थापनाही केली जाते, काही ठिकाणी देवीच्या डाव्या बाजूला कलश स्थापना केली जाते. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही ह्या कलशाची स्थापना करू शकतात. आणि ज्यांना नव्याने स्थापना करायची असेल त्यांनी तुमच्या घराच्या ईशान्य दिशेला कलशाची स्थापना करायची आहे. म्हणजे देवघराच्या जो ईशान्य कोपरा असेल किंवा ईशान्य दिशा असेल त्या दिशेला तुम्हाला कलश स्थापनाही करायची आहे. कलश स्थापना करण्यासाठी तांब्या कुठला घ्यावा? तर पहा, कलश स्थापना करण्यासाठी तुम्ही तांब्याचा तांब्या घेऊ शकतात किंवा पितळेचा तांब्या तुम्ही घेऊ शकतात. शक्यतो स्टीलचा तांब्या घेतला जात नाही, तुम्ही पितळेचा, तांब्याचा किंवा चांदीचा देखील तांब्या तुम्ही वापरू शकतात. अगदी तुमच्याकडे यातील कुठलाच तांब्या नसेल आणि तुम्हाला कलश स्थापना करायची असेल तर तुम्ही स्टीलचा तांब्या हा घेऊ शकतात, परंतु सर्वात उत्तम म्हणजे हा तांब्याचा तांब्या आहे. कलश स्थापना करताना आपल्याला हा तांब्या स्वच्छ घासून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला स्थापना करायची आहे. कलश स्थापना करताना आपल्याला तांब्या स्वच्छ घासून घ्यायचा, त्यानंतर आपल्याला ह्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. या तांब्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यावर आपल्याला 5 विड्याची पानं, जी खाऊची पानं असतात ती पानं ठेवायची आहे. जर का ही पानं मिळाली नाही तर तुम्ही आंब्याची पानं ठेवली तरी चालणार आहे. त्यानंतर ह्या तांब्यावर आपल्याला 5 कुंकवाचे बोटं ओढून घ्यायचे असतात. खालून वरच्या बाजूला अशा पद्धतीने 5 कुंकवाचे बोटं ओढून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या बाजूने आपल्याला कुंकवाने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हा कलश तयार करायचा आहे. आता ह्या कलशावर आपल्याला एक भरलेला चांगला नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वर येईल अशा पद्धतीने नारळ आपल्याला कलशावर ठेवायचा आहे. नारळ घेताना तो चांगला म्हणजेच पाण्याने भरलेला असावा. यानंतर तुम्ही देवघरामध्ये ज्या ठिकाणी कलश ठेवणार आहे त्या ठिकाणी आपल्याला कलशाच्या खाली तांदूळ ठेवायचे असतात. तर तुम्ही एक डिश घेऊ शकतात. या डिशमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ नसतील तर तुम्ही गहू घेऊ शकतात. यावर तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे. कलश ठेवल्यानंतर तुम्हाला कलशाला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करून घ्यायची आहे. तर पहा, तुम्ही जर का घटस्थापना करणार असाल किंवा तुम्ही घटस्थापना केलेली नसेल किंवा करत नसाल तर तुम्ही 9 दिवस ज्या ठिकाणी देवीचा फोटो मांडणार आहात किंवा अखंड दिवा लावणार आहात त्या ठिकाणी तुम्ही नवरात्रीमध्ये ही कलश स्थापना करायची आहे आणि नवरात्र झाल्यानंतर हा कलश तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे.
आता ह्या कलशामधलं पाणी कधी बदलायचं, तांदूळ कधी बदलायचे, तर पहा, कलशामधलं पाणी तुम्ही 8 दिवसांनी बदलू शकतात किंवा पौर्णिमा ते पौर्णिमा तुम्ही बदलू शकतात. तर कलशामधलं पाणी तुम्ही गुरुवारी ते गुरुवारी किंवा शुक्रवारी ते शुक्रवारी बदलू शकतात किंवा दररोज देखील तुम्ही पाणी बदलू शकतात. आता तुमच्याकडे जसा टायमिंग असेल त्या टायमानुसार तुम्ही हा पाणी बदलायचा आहे. त्यानंतर कलशावर आपण जी पानं ठेवलेली आहे ही पानं आपण 8 दिवसांनी बदलू शकतो किंवा ही पानं ज्यावेळेस खराब होतील त्यावेळेस ती तुम्ही काढून टाकायची आहे आणि तुम्ही दुसरी आंब्याची पानंही ठेवू शकतात. त्यानंतर जे आपण कलशाखाली तांदूळ ठेवलेले आहेत हे तांदूळ तुम्ही 8 दिवसांनी बदलू शकतात किंवा पौर्णिमेला तुम्ही हे तांदूळ बदलू शकतात. हे तांदूळ काढल्यानंतर हे तांदूळ तुम्हाला गाईला किंवा पक्ष्यांना खायला घालायचे आहे आणि यातील थोडे तांदूळ तुम्ही तुमच्या धान्यामध्ये टाकू शकतात. त्यानंतर पहा, आपण जो कलशावर नारळ ठेवलेला आहे हा नारळ आपल्याला दररोज पूजा करताना आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. रोज तुम्ही पूजा करताना हा कलश तुम्ही ज्यावेळेस खाली काढताल त्यावेळेस तुम्हाला यावरील जो नारळ आहे हा नारळ आपल्याला ओला करून घ्यायचा आहे. कलशावरील नारळ हा कधीही कोरडा ठेवू नये असं म्हणतात. त्यानंतर पहा, जर का तुमच्या ह्या नारळाला तडा गेला तर तुम्हाला नारळ त्याच दिवशी बदलायचा आहे. तडा गेलेला नारळ तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे आणि दुसरा नारळ आणून तुम्हाला ह्या कलशावर मांडायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हा कलश बदलायला घ्याल, यातलं पाणी बदलायला घ्याल, त्यावेळेस तुम्हाला पुन्हा हा कलश स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपण जे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी जी वापरली आहे तीच आपल्याला परत वापरायची आहे आणि पुन्हा आपल्याला हळदी कुंकू अक्षता यामध्ये टाकायचे आहेत. तर या पद्धतीने आपण कलशाची स्थापना ही करायची आहे. मंगल कलशाची स्थापना ही प्रत्येकाने आपल्या देवघरामध्ये केली पाहिजे, कारण ती आपल्या कुलदेवीच्या नावाने आपण करत असतो आणि मंगल कलश स्थापन करण्याचे देखील अनेक फायदे असतात. यामुळे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक एनर्जी ही वावरते. त्याचप्रमाणे आपल्यावर आपल्या कुलदेवीचा हा आशीर्वाद अखंड राहतो. त्याचप्रमाणे आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची ही कलशाच्या स्वरूपात पूजा देखील केली जाते. कलशाची स्थापना करताना आपल्याला आपल्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे. तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करू शकतात. ओम ऐं ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात. कलश स्थापना केल्यानंतर तुम्ही दररोज एक माळ या नवार्णव मंत्राची तुम्ही जप करू शकतात. त्यानंतर कलशावरील नारळ जर का कोरडा झाला तर आपल्याला तो नारळ पाण्यात विसर्जित करायचा आहे आणि दुसरा नारळ आणून आपल्याला यावर मांडायचा आहे. त्यानंतर जर का काही दिवसांनी कलशावरील नारळावर जर का कोंब फुटला तर हा कोंब जोपर्यंत वाढत आहे तोपर्यंत आपल्याला नारळ तसाच ठेवायचा आहे आणि यातनं जर का पालवी फुटली, हिरवागार जर का हा कोंब झाला तर त्यानंतर हा नारळ आपल्याला आपल्या गार्डनमध्ये, घराच्या बाहेर आपल्याला जमिनीमध्ये पुरायचा आहे किंवा तुम्ही एखाद्या मंदिराच्या बाहेर हा नारळ जमिनीमध्ये पुरू शकतात किंवा तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणी किंवा ओळखीच्या व्यक्तीला हा नारळ देऊ शकतात, जेणेकरून ह्या नारळाचं नंतर एक झाड तयार होईल आणि त्याचे कृपा आशीर्वाद आपल्याला हे प्राप्त होतील. जसं जसं हे झाड वाढत जातं तशी तशी आपली प्रगती होत जाते असं म्हटलं जातं. कलशाची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये या पद्धतीने ईशान्य दिशेला करू शकतात. जर का तुमचं देवघर छोटं असेल, देवघरात कलश ठेवायला जागा नसेल तर तुम्ही देवघराच्या पुढच्या बाजूला, जी पुढची बाजू मोकळी असते त्या बाजूला देखील कलश तुम्ही ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरापुढे एक पाट ठेवून, एक छोटा पाट ठेवून त्यावर देखील कलश ठेवू शकतात. तर पहा, हा कलश तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जागा बघून जागेची ॲडजस्टमेंट करून तुम्ही हा ईशान्य दिशेला किंवा तुमच्या देवांच्या उजव्या बाजूला तुम्ही ठेवू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरामध्ये कलशाची स्थापना करायची आहे. त्या कलशाची सांगितलेल्या पद्धतीने तुम्हाला दररोज पूजाही करायची आहे. त्याचप्रमाणे एखाद्या दिवशी जर का तुम्हाला कलशामध्ये मांडण्यासाठी नागलीची किंवा आंब्याची पानं मिळाली नाही तर त्यावेळेस तुम्ही पानं ठेवली नाही तरी चालेल, परंतु हा कलश नेहमी भरलेला असावा, कलश रिकामा असू नये. त्याचप्रमाणे कलशामध्ये आंब्याची पानं ही शक्यतो दररोज तुम्ही ठेवायची आहे आणि यावर ठेवलेला नारळ हा तुम्हाला दररोज भिजवायचा आहे, म्हणजे त्याला ओलं करायचं आहे. नारळ ठेवल्यानंतर ह्या नारळाला आपल्याला बघा हळदी कुंकू हे लावायचं असतं. तुम्ही हळदीने या नारळाचा मळवट भरू शकतात. त्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली मोठ्या गोल आकारात कुंकू लावायचा आहे. म्हणजे बघा आपल्याला दररोज ह्या नारळाची आपल्याला मळवट हळदीने मळवट भरून, कुंकवाने मळवट भरून तुम्हाला पूजा करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. त्याचप्रमाणे घटस्थापना कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. धन्यवाद.